Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथील वीर महाराणा प्रताप चौकात 134 रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी, 20 रुग्णांना मोफत ऑपरेशनसाठी रवाना. कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर नवापूर तसेच दिव्यज्योती ट्रस्ट, तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी गुजरात यांच्या संयुक्त विद्यमाने चालू महिन्यात द्वितीय डोळ्यांचे शिबिर शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी सामाजिक कार्यकर्त्या शालिनीताई पाटील यांच्या नियोजनात व नेतृत्वात आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर, महाराणा प्रताप चौक, नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे सकाळी 9 ते 1 वाजेपावेतो आयोजित करण्यात आले होते. आज रोजी एकूण 134 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून 20 रुग्णांना मोफत ऑपरेशनसाठी जेवण देऊन दिव्यज्योती ट्रस्ट, तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी गुजरात या ठिकाणी लक्झरी बसच्या माध्यमातून पाठविण्यात आले असून 70च्या वर रुग्णांना 20 रुपयांमध्ये अल्पदरात नंबरचे चष्मे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे यापुढे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला कायमस्वरूपी नवापुरातच भव्य मोफत डोळे तपासणी शस्त्रक्रिया शिबिर हॉस्पिटलचे अधिकृत सेंटर सेवा शुभारंभ करण्यात आले असून नवापुरातील गरजूंना यापुढे मार्च महिन्यात चौथा शुक्रवार 28/3/2025 रोजी शिबिराचे पुन्हा आयोजन करण्यात आले आणि कायमस्वरूपी दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत मोफत डोळ्यांची तपासणी, ऑपरेशन, अल्पदरात चष्मे वाटप तसेच ऑपरेशन पात्र रुग्णांना मांडवी हॉस्पिटलपर्यंत जाण्यासाठी गाड्यांची व जेवणाची व्यवस्था करण्यात येणार आहे. तरी आज राहून गेलेल्या रुग्णांनी पुढच्या महिन्यात 28 मार्च 2025 शेवटच्या चौथ्या शुक्रवारी सकाळी 9 ते दुपारी 1 पर्यंत पुन्हा या डोळे शिबिराचा लाभ घेऊन आपल्या डोळ्यांचे आरोग्य चांगले करावे, सेवेचा नवापूरकरांनी लाभ घ्यावा असे आवाहन विश्वनाथ बाबूलाल पाटील, संस्थापक आरोग्यदूत व्यायामशाळा नवापूर, शालिनीताई विश्वनाथ पाटील, आरोग्यदूत व्यायामशाळा नवापूर, केतन बाबूलाल पाटील, संचालक आरोग्यदूत व्यायामशाळा नवापूर यांनी केले आहे.
कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आलेल्या शिबिरामध्ये 120 लोकांची OPD म्हणजे चेकअप करण्यात आले. त्यापैकी 20 लोक हे मोफत डोळे शस्त्रक्रियेसाठी नवापूर येथून मांडवी येथे ते गाड्यांमार्फत आम्ही तेथे त्यांना घेऊन जातील. त्याचप्रमाणे त्यांची राहण्याची, खाण्याची, झोपण्याची सगळं सुविधा तेथे होईल. तसेच त्यांची शस्त्रक्रिया झाल्यावर त्यांना त्या गाड्यांमध्ये इथे ठेवून इथे घेऊन येतील. त्याचप्रमाणे अल्प दरात चष्मेसुद्धा वाटण्यात आले. गावात जे चष्मे 500-1000 रुपयांमध्ये भेटतात ते चष्मे इथं शिबिरामध्ये 50 ते 20 रुपयांमध्ये देण्यात आले. तसेच जे काही गरजू पेशंट डोळे चेकअपसाठी राहिले असतील त्यांनी पुढच्या महिन्यात म्हणजेच मार्च महिन्याच्या 28 तारखेला येऊन डोळ्यांचे चेकअप करावे व आम्हाला सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती.